नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem मालिकेच्या आजच्या भागात पाहायला मिळालं, जीवा आणि नंदिनी आनंदनिवासमध्ये गणपती बाप्पा विसर्जित करू लागतात. आता जीवाने नंदिनीला एक विश मागायला सांगितलेली असते आणि तिथून नंदिनी विश मागते तोपर्यंत हा गायब होतो. नंदिनी त्याला खूप शोधू लागते, तो कुठेच सापडत नाही. हा इकडे येऊन वडापाव खात बसलेला असतो. नंदिनी त्याला ओरडते, चिडते आणि म्हणते, तुम्हाला काय झालं असतं तर मी काय केलं असतं, किती शोधलं तुम्हाला, इकडे मी सिरियसली बोलते आणि तुम्ही गुपचूप वडापाव खाताय, तुम्हाला काही सिरियसनेसच नाही. जीवा म्हणतो, अगं नंदिनी काय झालं, रिलॅक्स, मी मला खूप इच्छा झाली होती, वास आला वडापावचा म्हणून मी इथे आलो. ॲक्च्युली जीवाला चेक करायचं होतं, तो समोर नसल्यानंतर नंदिनी कशी रिॲक्ट करते, तिच्या मनात जीवाबद्दल कोणते भाव आहेत हे ओळखण्यासाठी तो मुद्दाम नंदिनीला न सांगता तिथून निघून आलेला असतो. तर असं हे नंदिनी आणि जीवा यांचा आजचा भाग.